राहता तालुक्यातील ममदापूर येथील बस स्थानकासमोर महिला चालक असलेल्या एका बस व दुचाकीचा विचित्र अपघात झालाय. या अपघातात श्रीरामपूर तालुक्यातील हरेगाव येथील दोन कॉलेज तरुण गंभीर जखमी झालेत. तरुणांना महिला चालक असलेल्या बसने धडक देऊन जवळजवळ 30 ते 40 फूट फरफटत नेले. MH 14 BT 3224 क्रमांकाची बस ही शिर्डीहून बाभळेश्वर मार्गे श्रीरामपूरच्या दिशेने संभाजीनगर येथे चालली होती, तर MH 17 BC 1488 क्रमांकाच्या दुचाकीवर श्रीरामपूर तालुक्यातील हरेगाव येथील दोन युवक लोणी येथे ITI कॉलेजला बाबळेश्वरच्या दिशेने चालले होते. दुचाकी व बसची समोरासमोर धडक झाल्यानंतर बसने दुचाकीला फरफटत नेले. दुचाकी चालवणाऱ्या एका युवकाने हेल्मेट घातलेले असल्याने त्याच्या डोक्याला इजा झाला नाही व त्याचे प्राण वाचले, परंतु त्याच्या कमरेच्या भागात इजा झाल्यात, तर मागे बसलेल्या तरुणाची प्रकृती चिंताजनक आहे. सदर बस ही महिला चालवत होती. घटना घडताच महिला बस चालकाने घटनास्थळावरून पळ काढला. बस स्थानक परिसरात दोन्ही बाजूने गतिरोधक आहेत. दोन्ही बाजूच्या गतिरोधकांच्या मध्यभागी सदर घटना घडल्याने आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. हे ठिकाण कायम वर्दळीचे आहे. गतिरोधकावर पांढरे पट्टे मारलेले नसल्याने या भागात बहुतांश रात्रीच्या वेळी किरकोळ अपघात नेहमीच होत असतात. झालेल्या अपघातात चूक कोणाची हे अद्याप स्पष्ट नसून ममदापूर येथील स्थानिक नागरिक दीपक जेजूरकर हे आपल्या वाहनाने बाबळेश्वरच्या दिशेने चालले होते. अपघाताचे गांभीर्य पाहता त्यांनी क्षणाचाही विलंब न करता एका जखमी तरुणाला स्वतःच्या वाहनाने हॉस्पिटलला पोहोचवले. त्यामुळे सदर जखमी तरुणावर वेळेत उपचार मिळाले, तर अँब्युलन्स बोलावून स्थानिक तरुणांच्या सहकार्याने दुसऱ्या युवकाला देखील हॉस्पिटलला पोहोचवण्यात आले. लोणी येथील प्रवरा ग्रामीण रुग्णालयात सदर युवकावर उपचार सुरू आहेत. Rashtra Sahyadri News साठी प्रतिनिधी युनुस इनामदार, राहता.